महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या हस्ते मोहोळच्या नगराध्यक्षा सिद्धी वस्त्रे यांचा गौरव. महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री तथा शिवसेना पक्षप्रमुख माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या शुभ हस्ते मोहोळ नगर परिषदेच्या नगराध्यक्ष सौ सिद्धी वस्त्रे यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी नगराध्यक्ष सौ सिद्धी वस्त्रे यांनी उपमुख्यमंत्री महोदयांचा आशीर्वाद घेतला. हा सन्मान सोहळा अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. मोहोळ शहराच्या विकासासाठी नगराध्यक्ष सौ सिद्धी वस्त्रे यांनी राबवलेल्या विविध विकास कामांची दखल घेत त्यांचा गौरव करण्यात आला. उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी यावेळी मोहोळ शहराच्या सर्वांगीण विकासासाठी शिवसेनेच्या माध्यमातून सातत्याने भक्कम पाठबळ दिले जाईल असा विश्वास व्यक्त केला. या कार्यक्रमास रोजगार हमी मंत्री माननीय भरतशेठ गोगावले, रामदासभाई कदम, जुन्नरचे आमदार माननीय शरददादा सोनवणे, रमेशजी बारसकर, शिवसेना जिल्हाप्रमुख माननीय चरणराज चौरे यांच्यासह शिवसेनेचे सर्व नगरसेवक, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांनी नगराध्यक्ष सौ सिद्धी वस्त्रे यांच्या कार्याचा गौरव करत मोहोळ शहराच्या विकासासाठी त्यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना अधिक सक्षमपणे काम करत असल्याचे नमूद केले. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थितांनी उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली राज्य व स्थानिक पातळीवर विकासाची घोडदौड अशीच सुरू राहो अशी भावना व्यक्त केली.
वहिनी, थोडं वाईट म्हणा. एकवीस वर्षाची. हा मॅडम, इकडे बघा. मॅडम, इकडे बघा. मॅडम, इकडे बघा. इकडे बघा. दर्शन घे.
पाटिया.
एकवीस वर्षाची आहे सर. दर्शन घे.
राजू वस्त्रे, अभिनंदन. आणि एकदम छोटी बहीण आहे, छोटी बहीण.
चला चला, साईडला चला, साईडला चला, साईडला.